नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव पाहण्या अगोदर बघा शेतकरी मित्रांनो, यंदा सोयाबीनच्या शिल्लक साठ्यामध्ये मोठी घट झालेली आहे. यंदा सोयाबीनचे निर्यात 19.24 लाख टनावरून 17.08 लाख टनावर आलेली आहे. एकंदरीत या सर्व घटकांमुळे आगामी काळामध्ये सोयाबीनची उपलब्धता कमी झालेली आहे. यामुळे आगामी काळामध्ये सोयाबीनच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता आहे. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकाळलेले 1600 क्विंटल, जास्तीत दर 4745 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4565 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकाळलेले 7 क्विंटल, जास्तीत दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकाळलेले 166 क्विंटल, जास्तीत दर 4750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4613 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकाळलेले 1168 क्विंटल, जास्तीत दर 4750 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.